नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण चमचमीत ढाबा स्टाईल पनीर मसाला घरच्या घरी कसा बनवायचा ते बघणार आहोत. इथं मी अगदी सोप्या पद्धतीने मसाला कोणता घ्यायचा, त्यात कोणकोणते साहित्य घ्यायचे, त्याला भाजण्याची पद्धत, नंतर त्याची ग्रेव्ही कशी तयार करायची, हे सगळं स्टेप बाय स्टेप मी इथं सांगितलेलं आहे. आणि त्या ग्रेव्हीमध्ये एक साहित्य असे मी टाकलेले आहे की त्यामुळे पनीर मसाला एकदम हॉटेलात मिळतो त्यापेक्षाही जबरदस्त टेस्ट अशी त्याची लागते. मस्त स्पायसी फ्लेवर येतो. रिच करीमध्ये मस्त लालसर कलर भाजीला येतो. त्यामुळे कोणी ओळखणारच नाही की ही चमचमीत पनीरची भाजी घरी तयार केलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी वेळात ही रेसिपी तयार होते आणि आजवर कोणीही ही सोपी पद्धत सांगितलेली नसेल. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर प्लीज चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता सुरुवातीला भाजीचा मसाला तयार करण्यासाठी इथं मी काही साहित्य घेतलेले आहेत. तर इथे मी दोन मोठ्या साईजचे कांदे असे उभे चिरून घेतलेले आहेत. इथं कांदे बारीक चिरायचे नाही तर असे चिरायचे किंवा आडवे उभे मोठ्या साईजमध्ये कापून घ्यायचे. नंतर आठ ते नऊ काजू घेतलेले आहेत. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक इंच आल्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि इथं दोन मीडियम साईजचे टोमॅटो असे जाड फोडी करून घ्यायचे आहेत. आता कांदा आणि टोमॅटो आणि काजू यांना अगोदर तव्यावर भाजून घेणार आहोत. आता इथं मी लोखंडी तवा गॅसवर गरम करायला ठेवून घेतलेला होता आणि तवा व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यावर असे कांदे टाकून द्यायचे आहेत. थोडे कांदे मोकळे करून घ्यायचे आणि पूर्ण कांदे टाकून घ्यायचे. नंतर असे थोड्या थोड्या वेळाने उलटपलट करत जायचे कांदे. कांदे टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ते लोच ठेवायची. हाय फ्लेमवर हे कांदे भाजायचे नाही, नाहीतर ते लवकर काळे पडतात आणि आपल्याला कांद्यांना काळे वगैरे पाडायचे नाही आहे, तर फक्त त्यांचा रंग थोडासा चेंज करून घ्यायचा आहे किंवा त्यांना आपल्याला थोडेसे सॉफ्ट करून घ्यायचे आहेत. आता इथं बघू शकता कांदे व्यवस्थित सॉफ्ट झालेले आणि कलरही चेंज झालेला आहे. आता मी त्यांच्यावर टोमॅटो टाकून घेणार आहे. टोमॅटोंना पण थोडंसं आपण एक ते दोन मिनटं असंच कांद्यांमध्ये परतून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये काजूही टाकून घ्यायचे आहेत. आता हे सगळं साहित्य आपल्याला अजून एक ते दोन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. तर इथं बघू शकता कांदा, टोमॅटो आणि जे काजू टाकून घेतले त्यांचा रंग चेंज झालेला आहे. आता गॅसची फ्लेम मी बंद करून घेतलेली आहे आणि आता हे सगळं मिश्रण मी एका ताटामध्ये काढून थंड करून घेणार आहे. तर आता बघू शकता इथं मी एका ताटामध्ये हे मिश्रण काढून थंड करून घेतलेलं आहे आणि आता याचबरोबर लसूण आणि आलं पण मी बारीक करून घेणार आहे. तर आता मिक्सरच्या जारमध्ये थोडं थोडं करत आता हे वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. तर मी अगोदर कांदा, टोमॅटो आणि काजू थोडंसं टाकून घेणार आहे.
आणि दोन ते तीन बॅचमध्ये हे व्यवस्थित मिश्रण वाटून घेणार आहे. आता इथं बघू शकता मसाल्याचं वाटण तयार आहे आणि मी हे वाटण करत असताना यामध्ये अजिबात पाणी टाकलेलं नाही, तर आपल्याला असंच वाटण तयार करून घ्यायचं आहे. असं घट्टसर वाटण तयार होतं. तर आता आपण भाजी कशी करायची ते बघून घेणार आहोत. त्यासाठी इथं गॅसवर कढई गरम करायला घेतलेली आहे आणि त्यामध्ये पाच ते सहा पळ्या तेल टाकून घ्यायचं आहे. न तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, एक तमालपत्राचे दोन भाग करून ते टाकून घ्यायचे आहे. नंतर हिरव्या मिरच्या अशा मध्ये कट करून त्या टाकून घ्यायच्या आहेत. आता नंतर आपण त्यामध्ये जो वाटण करून घेतलेला मसाला होता तो टाकून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने मसाला व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. असं एक ते दोन मिनटं व्यवस्थित त्याला परतून घ्यायचा आणि नंतर परत एक ते दोन मिनिटांसाठी मंद आचेवर त्याला शिजू द्यायचं. नंतर परत त्याला असं मिक्स करत चालायचं आहे आणि थोडा वेळ त्यालाही असंच परतत राहायचं आहे. नंतर त्यामध्ये आपण आता पाणी टाकून घेणार आहोत. तर ज्या डिशमध्ये मी मसाला काढून घेतलेला होता त्यातच थोडंसं पाणी टाकून तो मसाल्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आता थोडंसंच पाणी घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही आणि त्याला व्यवस्थित मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. नंतर हे व्यवस्थित एक ते दोन मिनटं शिजू द्यायचं. नंतर त्यामध्ये आपण आता काही मसाले टाकून घेणार आहोत. तर इथं मी अर्धा चमचा हळद पावडर, नंतर दोन चमचे लाल कश्मीरी तिखट आणि एक चमचा गावरानी मिरचीचं लाल तिखट आहे ते टाकून घेतलेलं आहे. नंतर जो पनीर मसाला मिळतो, तुम्ही कोणत्याही कंपनीचा घेतला तरी चालेल, तो मसाला मी घेतलेला आहे इथं आणि त्याला चार चमचे टाकून घेतलेला आहे. नंतर थोडासाच अगदी घरगुती आमचा खडा मसाला असतो खानदेशी, तो टाकून घेतलेला आहे आणि आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं मी जो एक पदार्थ सुरुवातीला सांगितला की ज्याच्यामुळे भाजीला अगदी हॉटेलातील भाजीसारखी चव लागते, तो हाच पदार्थ आहे. तर इथं मी दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे, ते टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तुपाऐवजी बटरही घेऊ शकता, पण शक्यतो बटरपेक्षा तूपच टाका, खूप छान टेस्ट लागते भाजीची. आता हे व्यवस्थित तूप भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मसाल्यात मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हा मसाला व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. एक ते दोन मिनटं त्याला असं शिजू देत चालायचं आणि थोडं थोडं पाणी टाकत चालायचं. हे बघा, मी दाखवते त्या पद्धतीने आणि मसाला व्यवस्थित असा परतत जायचा आहे. आता मसाला व्यवस्थित परतल्यानंतर एक ते दोन मिनिटानंतर असं बघू शकता तेल असं सुटायला लागलेलं आहे मसाल्याला, म्हणजे मसाला आपला व्यवस्थित भाजला जातोय, पण अजून भाजला गेलेला नाहीये. तर अजून आपल्याला थोडंसं एक ते दोन मिनिटं याला शिजवून घ्यायचं आहे. तर असं परतत परतत त्याला शिजवून घ्यायचं आहे. आता मी त्यामध्ये पाणी टाकून घेणार आहे. तर मी इथं एक ग्लास पाणी घेतलेलं होतं आणि त्यातलं मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे.
आणि आता नंतर राहिलेलं पाणीही टाकून घेणार आहे. तर मी साधारण एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण पनीर मसाला हा आपला थोडासा घट्टसरच असतो, त्यामुळे त्याला कमीच पाणी टाका. आता भाजीला व्यवस्थित पाच ते सात मिनटं आपण व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. तर इथं बघू शकता भाजीला व्यवस्थित असं तेल सुटलेलं आहे. वरती अशी तेलाची तरी तयार झालेली आहे, म्हणजे आपली भाजी व्यवस्थित शिजली गेलेली आहे. आता त्यामध्ये मी मीठ टाकून घेणार आहे चवीनुसार आणि त्याला परत असं एक वेळा परतून घेणार आहे, हलवून घ्यायचं आहे असं. नंतर त्यामध्ये आता पनीरचे तुकडे टाकून घ्यायचे. इथं तुम्ही मोठ्या साईजचे तुकडे घेतले तरी चालेल. इथं मी हे रेडीमेड तुकडे मिळतात असे पनीरचे, ते टाकून घेतलेले आहे. आणि त्यांनाही व्यवस्थित आता भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि अजून एक ते दोन मिनटं भाजीला शिजू द्यायचं आहे. आता त्यावरती ताज्या दुधावरची ताजी साय घ्यायची आहे, फ्रेश साय घ्यायची आपल्याला आणि तिला असं थोडंसं फेटून घ्यायचं आहे आणि नंतर ते दोन ते तीन चमचे मी त्यावर टाकून घेतलेले आहेत. त्यामुळे जी भाजी आहे ती एकदम मस्त क्रीमी येते आणि त्याची टेस्टही खूप छान लागते. या पद्धतीने एक वेळा नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आणि आता बघू शकता एक ते दोन मिनिटांनंतर भाजी आपली व्यवस्थित तयार झालेली. मी आता गॅसची फ्लेम बंद करून घेतलेली आहे आणि वरतून अशी कोथिंबीर टाकून घ्यायची. बघा दिसते ना, अगदी हॉटेलात मिळते तशी पनीर मसाला भाजी. बघून तोंडाला पाणी सुटलं ना, तर तुम्ही एक वेळा माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. आता मी तिला एका बाउलमध्ये सर्व करून घेणार आहे. तुम्ही ही भाजी पोळीसोबत, बटर नानसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, जिरा राईससोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत तुम्ही कशाबरोबरही ही भाजी खाऊ शकता. दोन पाहुणे घरी आले की झटपट तुम्ही पंधरा ते वीस मिनिटांमध्ये ही भाजी तयार करू शकता. खूप सोपी रेसिपी आहे आणि जास्त काही आपण इथं साहित्य टाकलेलं नाही आहे, त्यामुळे पटापट ही भाजी तयार होते. टेस्टला मस्त चमचमीत स्पायसी फ्लेवर येतो आणि दिसायलाही कलर खूप छान मस्त दिसतो, अगदी ढाबा स्टाईल. आणि त्याची ग्रेव्ही तर अगदी जबरदस्त लागते. मिस्टरांचा ऑफिसचा डबा असो किंवा मुलांचा टिफिन असो, तुम्ही ही भाजी त्यांना देऊ शकता. त्यांना फार आवडेल आणि ते तुमची स्तुती केल्याशिवाय राहणार नाही. इतकी छान अशी टेस्टी भाजी तयार होते. तर तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो कमेंटही करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.